नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्यात अनेकदा असे प्रसंग येतात जे संपूर्ण कुटुंबाला संकटाच्या गर्तेत लोटतात. आर्थिक अडचणी, अपयश, दुःख आणि निराशा यामध्ये सापडलेली माणसं अनेक मार्ग अवलंबतात. पण काही वेळा आपल्याला असा एक सत्यमार्ग मिळतो जो आपल्या जीवनाला एका नवीन दिशेने नेतो. आज आपल्यासमोर अशाच एका व्यक्तीची कहाणी आहे. शिवकुमार मुरलीधर कदम, पिंपरी चिंचवड, पुणे येथील रहिवासी. शिवकुमारजी यांचा प्रवास एका अशा टप्प्यावरून गेला जिथे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या वडिलांचा गंभीर अपघात झाला, व्यवसाय कोसळला, आर्थिक अडचणीमुळे घर चालवणे कठीण झाले. देवी देवतांची पूजा, वेगवेगळ्या संतांची भक्ती, गुरूंकडून मार्गदर्शन, त्यांनी सगळे मार्ग शोधून पाहिले, पण परिस्थिती जशीच्या तशीच राहिली. त्याच काळात त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकले आणि सत्यज्ञान समजून घेतले. त्यांनी आपल्या जीवनात संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला. ज्या कुटुंबाला दोन वेळचं अन्न मिळवणं कठीण होतं, आज त्यांच्या घरी समाधान आहे. एवढंच नव्हे, त्यांनी हुंडामुक्त विवाह स्वीकारत आपल्या वैवाहिक जीवनाचीही नवीन सुरुवात केली. शिवकुमार कदम यांचा हा प्रवास, त्यांच्या आयुष्यातील हे अनुभव आणि या भक्तीने त्यांच्या जीवनात कसा बदल घडवला, चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव शिवकुमार मुरलीधर कदम.
आपण कुठून आलात?
पिंपरी चिंचवड, पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
ॲक्च्युली मी आत्ता सध्या इन्फोसिसमध्ये ॲज अ VBA developer म्हणून जॉब करत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा मी 2004मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर मी जसं आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतो, आपण ज्या अन्य देवी देवतांची पूजा करतो, जसं की ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती आला तर गणपतीची पूजा, नवरात्र आले तर देवीची पूजा, त्याच पद्धतीने आम्ही सगळ्या देवी देवतांची पूजा, स्वामी समर्थांची पूजा, तसंच आम्ही गुरुसुद्धा केला होता आणि त्या गुरूंचं नाव आसारामजी बापू हे होतं.
जसं की महाराष्ट्र ही एक संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि महाराष्ट्रामध्ये बरेच संत साधू होऊन गेले आहेत आणि आतासुद्धा या सध्याच्या घडीलासुद्धा बरेचसे साधू संत महाराष्ट्रात आहेत. असे असून आपणाला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांचीच गुरुदीक्षा घ्यावी?
तसं बघितलं तर महाराष्ट्र ही खरंच संतांची भूमी आहे आणि इथे जे संत होऊन गेले, जसं की संत ज्ञानेश्वर महाराज, त्यांचे वडील, परत साईबाबा, हे जे काही संत होऊन गेले त्या सर्वांनी सांगितले की परमेश्वर एक आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी आणि कशी घेतली?
ॲक्च्युली 2004मध्ये आमच्या फॅमिलीमध्ये एक छोटासा प्रसंग झाला होता. छोटा म्हणण्यापेक्षा एक म्हणतो ना आपण की दुःखाचा डोंगर होता तो, ती सुरुवात झाली होती एका प्रकारे. आणि 2004च्या अगोदरचे जे 2 वर्ष ते आमच्या फॅमिलीमध्ये खूप म्हणजे खूप त्रासदायी होते. ठीक आहे. आमच्या वडिलांचा जो बिझनेस होता पुण्यामध्ये, त्या वेळेला माझ्या वडिलांचे 3 दुकान होते. त्या दुकानांमध्ये आमचं व्यवस्थित सगळं चालू होतं आणि आम्ही अन्य देवी देवतांची पूजा करत होतो. पण आम्ही त्यांची पूजा करत असताना, त्यांची साधना करत असताना सुद्धा माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. काळेवाडीच्या एका ब्रिजवरती माझ्या वडिलांचा त्यावेळेला ॲक्सिडेंट झाला. त्यानंतर जे 2 वर्ष माझे वडील घरी होते आणि तिथून जे आमचे बिझनेस वगैरे होता तो टोटली लॉसमध्ये गेला आणि आम्ही टोटली निगेटिव्हमध्ये गेलो. म्हणजे झिरोही नाही, आम्ही पूर्ण निगेटिव्हमध्ये गेलो. आणि फायनान्शियल प्रॉब्लेम, आमचे जे शाळा वगैरे, शाळा कॉलेज जे काही करायचं होतं त्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. आज आम्हाला घरात खायचं म्हणजे असा प्रश्न पडत होता. पण 1-2 वर्ष असेच चालले, ढकलत कसे तरी काढले. माझे वडील घरी असल्यामुळं आईला काम करायला लागत होतं, आई जॉब करत होती. असं करत करत आम्ही दिवस ढकलत चाललो होतो आणि थोडीशी वडिलांची तब्येत रिकवर झाली आणि मग आम्ही परत एकदा बिझनेस सुरू केला. बिझनेस सुरू केला, पण नवीन बिझनेस सुरुवातीपासून सुरू करायचा एवढं लगेच काही तो पिकअप घेत नाही. त्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, प्रयत्न करत होतो. आणि तसंच एकदा आम्ही बघितलं की इथे संत रामपालजी महाराज म्हणून एक आलेले आहेत. आम्ही ऑलरेडी सगळे जे काही देवी देवता येतात, जे संत येतात त्यांचे सत्संग ऐकायला जात होतो. तर तसंच आम्ही विचार करून आम्ही संत रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकण्यासाठी गेलो. मग तिथं गेल्यावरती आम्हाला एक धक्काच बसला. ज्या वेळेला आम्ही बघितलं, इतके आम्ही संतांचे सत्संग ऐकतोय, आसाराम बापूजींचं करतोय, तरीसुद्धा आमच्या फॅमिलीमध्ये असे प्रॉब्लेम येत आहेत. ठीक आहे. आणि ज्या वेळेला आम्ही बघितलं की आम्ही जी भक्ती करत होतो ती संत रामपालजी महाराजांनी आम्हाला जे आपले सद्ग्रंथ आहेत तेच ओपन करून दाखवले. तिथे कुठं कुठं त्यांनी सांगितले की जन्म ब्रह्मा विष्णू महेश यांचासुद्धा जन्म मृत्यू आहे, देवी भागवतगीतेमध्ये सांगितलेलं आहे, ठीक आहे, शिवपुराणमध्ये सांगितलेलं आहे, ठीक आहे, आपल्या वेदांमध्ये प्रमाण आहे की त्यांचाही जन्ममृत्यू होतो. मग ज्यांचा जन्ममृत्यू होतो ते देव कसे काय? हे ज्या वेळेला आम्ही ऐकलं त्यावेळेला आम्हाला आश्चर्याचा झटका बसला की बरोबर सांगतात ते, हे एवढी आपण भक्ती करून सुद्धा आपल्या घरामध्ये हे प्रॉब्लेम येतात.
तुम्ही सांगत आहात की ज्यावेळी तुम्ही सत्संग बघितलं संत रामपालजी महाराजांचं आणि त्यांनी तुम्हाला गीता, वेद, पुराण हे धर्मग्रंथ उघडून दाखवले आणि त्यानुसार तुम्ही संत रामपालजी महाराज सांगतायत की ब्रह्मा, विष्णू, महेश यांचीसुद्धा मृत्यू होते, ते अजरामर नाही आहेत आणि तुम्ही त्यापूर्वी त्यांचीच भक्ती करत होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या भक्तीकडे कसे वळालेत मग?
मग ज्या वेळेला आम्ही हे बघितलं की संत रामपालजी महाराज या अशा पद्धतीने सांगतात ते आणि ते सांगत होते की तुम्ही जे भक्ती करताय ती तुम्हाला मंत्रांच्या आधारे केली पाहिजे आणि ते मंत्र खरे जे मंत्र आहेत ते आपल्या गीतेप्रमाणे सांगितलं आहे की तुम्हाला त्या तत्वदर्शी संताकडून ते मंत्र घेऊन त्याची भक्ती केली पाहिजे आणि त्यांची साधना केली पाहिजे आणि जी पूजा आपण करणार आहे ती पूर्ण परमात्माची पूजा केली पाहिजे. तर हे ज्या वेळेला आम्हाला ज्ञान समजलं, ज्यावेळेला आम्ही गीतेमध्ये घरी आलो, घरी आल्यानंतर त्यांनी जे सांगितलं होतं ते आम्ही घरी येऊन व्हॅलिडेट केलं, चेक केलं आणि त्यानंतर आम्ही मग डिसिजन घेतलं की बरोबर हे जे संत सांगतात तेच बरोबर आहे आणि आपल्याला या अशा प्रकारे जर साधना केली तरच आपण या प्रॉब्लेममधून आणि या जन्ममृत्यूतून बाहेर पडणार आहे.
सर, संत रामपालजी महाराजांनी जी सद्भक्ती आपल्याला दिली त्या सद्भक्तीच्या जोरावर आपण व आपले परिवार पूर्णपणे सद्भक्ती करता आहात, तर या सद्भक्तीचा आपल्याला कुठल्या प्रकारचा लाभ मिळाला का?
हो, मी जसं की तुम्हाला आत्ताच सांगितलं की आमच्या फॅमिलीमध्ये 2004च्या अगोदर काही फायनान्शियल इश्यूज होते वगैरे. आमच्या घरात एक टाईमचं जेवण करण्यासाठी पण आम्हाला प्रॉब्लेम फेस करायला लागत होते. पण नंतर आम्ही ज्या वेळेला संत रामपालजी महाराजांची भक्ती घेतली, त्यांनी दिलेल्या मंत्रांचा जसा जसा आम्ही जाप सुरू केला त्यांनी सांगितलेल्या विधीप्रमाणे, मग हळूहळू आमची जी परिस्थिती आहे ती रिकवर होत गेली. ज्या वेळेला आमच्या घरात खायचे प्रॉब्लेम होते, आज आमच्या परमात्माच्या दयेने पुण्यामध्ये आमचा परमात्माच्या दयेने एक फ्लॅट आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे आज 3 गाड्या आहेत, ठीक आहे. आज आमच्याकडे 4 व्हीलर आहे. हे सर्व परमात्माच्या दयेने हळूहळू आम्हाला भेटत गेलं आणि आज आमची परमात्माच्या दयेने माझी रमणी झाली. आज आपण बघतो की बाहेर जी रमणी होती, बाहेर जे लग्न होतात, जे विवाह सोहळे होतात, ह्याच्यामध्ये काय किती प्रकारे पैसा वेस्टेज केला जातो, जिथे नको त्या गोष्टी, DJ वगैरे वाजवून, दारू पिऊन, नाचगाणं करून, गोंधळ घालून लोक 5-6 लाख रुपये तर सहज वेस्ट करतात तिथे. आणि परमात्माने आम्हाला असं ज्ञान दिलं आहे, त्या ज्ञानाच्या आधारावरती परमात्माने आम्हाला सांगितले की दहेजमुक्त अभियाना थ्रू तुम्ही लग्न करायचं, ते सुद्धा भक्ती मार्गाने एक जोडी कपड्यावरती. आणि त्याच पद्धतीने परमात्माच्या आदेशाप्रमाणे आम्ही आज लग्न केलेलं आहे आणि आज मी आणि माझी वाईफ दोघंही सुख आणि समाधानी राहत आहे.
सर, जसं की आज आपण तरुण आहात आणि या तरुण वयातच आपण सद्भक्ती स्वीकारली आणि आपण सद्भक्ती करत आहात, तर आपल्यासारख्या तरुण मंडळीला आपण काय संदेश देऊ इच्छिता?
आज मी बघतो ज्या वेळेला मी सुद्धा जॉब करतो आणि मी ज्या वेळेला कंपनीत जातो, मी बघतो की माझ्यासोबतचे जे काही सहकारी आहेत, माझे मित्र आहेत किंवा कंपनीमध्ये काम करणारे प्रत्येक व्यक्ती काय करतो, तो काय करतो, काम करतो करतो आणि महिन्याच्या एंडला ज्या वेळेला त्याला सॅलरी येते त्यावेळेला त्यातली 30 ते 40% सॅलरी तो तो पार्ट्यामध्ये उडवतो, ठीक आहे. त्याच्यानंतर तो टेन्शनमध्ये राहतो आणि कमी पगारामध्ये पण त्याचं घर चालत नाही, त्याला जास्त पगार असला तरी त्याचं घर चालत नाही, तो कधीच समाधानी राहू शकत नाही, त्याला काही ना काहीतरी त्याच्या गरजा कमीच पडत असतात. जर त्याला सुखाने आणि समाधाने, प्रत्येक व्यक्तीला जर सुखाने समाधानाने राहायचं असेल तर त्यांनी पहिले तर आपले शास्त्र वाचले पाहिजेत, शास्त्रांच्या आधारावरती कोणती भक्ती केली पाहिजे हे बघितलं पाहिजे. हे शास्त्रांच्या आधारावरती भक्ती न करता बाकी गोष्टीमध्ये जातात आणि नको तिथे जाऊन तिथे पैसे वेस्ट करतात आणि पार्ट्या करतात. जर त्यांनी आज जर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकलं, एक महिना जरी त्यांनी संत रामपालजी महाराजांचं सत्संग मन लावून ऐकलं, तर मी ह्याची गॅरंटी देतो की कोणत्याही प्रकारचा तुम्हाला आजार होणार नाही, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेमसुद्धा होणार नाही. परमात्माच्या वचनाने, परमात्माच्या भक्तीने जो जो व्यक्ती भक्तीमध्ये राहून प्रॉपरली आणि व्यवस्थित साधना करेल त्याला कुठल्याही प्रकारचा शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास होणार नाही. जर तरुण पिढीला आणि त्यांच्या फॅमिलीला सुखासमाधानी राहायचं असेल तर त्यांना आपल्या शास्त्रांचं अध्ययन करणं गरजेचं आहे. संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेऊन नशामुक्त, म्हणजे आपल्या घरामध्ये कोणीही नशा करणार नाही, कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. परत अशा प्रकारचे कोणतेही, जसं की दहेजमुक्त अभियान, ज्याच्यामध्ये जे काही विवाह होणार आहेत ते साध्या सिंपल पद्धतीने कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही न खर्च करता त्यांचा विवाह होईल आणि अशा प्रकारे त्यांचं जे काही जो पैसा आहे चुकीच्या मार्गाने त्यांचा वेस्ट होतो तो होणार नाही आणि ते सुखासमाधानी राहू शकतात. त्यासाठी त्यांनी पूर्ण परमात्माची म्हणजे संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेऊन भक्ती केली पाहिजे.
सर, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आत्ता तुम्ही जो चॅनल बघत आहात त्या चॅनलच्या खालच्या बाजूला एक पट्टी येत असेल आणि त्या पट्टीमध्ये कॉन्टॅक्ट नंबर येत असतील, फोन नंबर येत असतील. त्या फोन नंबरवरती कॉल करून तुम्ही महाराष्ट्रामध्ये परमात्माच्या म्हणजे संत रामपालजी महाराजांच्या दयेने प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान सेंटर आहे. तुम्ही त्या नामदान सेंटरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही नामोपदेश घेऊ शकता.
सर, जी काही नामदीक्षा आहे किंवा जे काही गुरुमंत्र आहे, आजकाल जे मी असं ऐकण्यात येतं आहे की जे काही नामदीक्षा असते किंवा गुरुमंत्र असतात ते गुरुदीक्षा घेण्यासाठी बऱ्याच प्रकारचा खर्च येतो, काही पावती फाडायला लागते, काही फंड द्यावा लागतो. तर आपल्या ह्या संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमध्ये ही जी साधना कोणाला घ्यायची असेल तर त्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे पावत्या फाडायला लागतात किंवा किती खर्च येतो?
जसं की मी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आम्ही ज्या वेळेला अन्य गुरूंचे जेव्हा भक्ती करत होतो तर समाजामध्ये ह्या जे बाकीचे जे गुरु आहेत, जे काही ब्राह्मण समाज आहे किंवा जे काही अन्य गुरु आहेत, त्यांनी काय केलेले प्रत्येक गोष्टीसाठी पैसे त्यांना सांगितलेले आहेत. त्यामुळं काय झालं, एक चुकीचा विचार समाजामध्ये आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांना वाटतं की आपण पैसे दिल्यावरच आपल्याला तिथे गुरुदीक्षा किंवा नामोपदेश दिलात. पण पृथ्वीवरती एकच असा संत आहे, एकमात्र असे संत आहे जे तत्वदर्शी संत रामपालजी महाराज, जे निशुल्क तुम्हाला ती भक्ती देतात. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस नसतात आणि ती भक्ती तुम्ही घेण्यासाठी किंवा त्या भक्ती त्या नामोपदेश घेतल्यानंतर जी काही सामुग्री भेटणार आहे तीसुद्धा पूर्णपणे फ्री असते, निशुल्क असते. तर इथे कुठल्याही प्रकारचा चार्ज आकारला जात नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.